आज गजानन महाराजांचा प्रकट दिन च्या निमित्ताने मी आज झाडांचा वाढदिवस दंडकारण्याला झाले सहा वर्षे, बघूनच होतंय मनाला हर्ष. आज वाढदिवस झाडांचा, असाच सुगंध दरवळत राहो फळाफुलांचा. जन्माला घातली अशी अनेक दंडकारण्यातली झाडे, तो दिवस आज कसा विस विसरतील, फिटले डोळ्याचे पारणे बघूनच साज. दंडकारण्याला वाढदिवसाच्या हिरव्यागार शुभेच्छा, असाच भरत राहो हीच इच्छा. वृक्षाचे राहो आच्छादन, व्हावं संरक्षण, मिळो सर्वांना ऑक्सिजन. संदेश देतील आज दंडकारण्य, म्हणून करा त्याचे औक्षण. आज झाडांचा वाढदिवस म्हणून साजरा करा हा क्षण, करा त्यांचे औक्षण. मानवाचा वाढदिवस तर करताय प्रत्येकजण, झाडाचा करा वाढदिवस, करा संगोपन, तो दिवस आपल्याला ऑक्सिजन. झाडांचा वाढदिवस करा त्याचं औक्षण. मला झाड म्हणते आठवण राहू द्या आमच्या मनाला, तुमच्या मनाला. करू मात वाढदिवस लावलेल्या या झाडांचा, तोच रिटर्न गिफ्ट देऊ जणू देतोय फुलांचा आणि फळांचा. आजचा उद्देश एवढाच, दंडकारण्य म्हणतोय झाडे लावा झाडे जगवा, तुमच्या मुलाबाळाप्रमाणे मलाही वाढवा. तुम्हालाच मी देतोय ना सुका मेवा आणि गारवा. रुजवा मला वाढवा मला. झाड म्हणते मानव जातीला नष्ट होतोय मी, पण सर्वात जास्त भीती मानवा तुला. म्हणूनच झाड आनंदाने म्हणत असेल, वाढदिवस माझा साजरा केला, आनंद होतोय माझ्या मनाला. अशीच ध धरतीला लेकरे मिळू, ज्यांनी वाढवलंय दंडकारण्याला.
प्रतिभा का बीज होता है जो सभी को दिया नहीं ईश्वर ने. ऐसे कुछ ऐसे व्यक्ति रहते हैं जहां पर कवित्व मतलब प्रतिभा का बीज जो है वहां पे अंकुरित होते रहता है और इस प्रकार की कविता जो है वो स्फुटित होती है. भर्तृहरि ने बोला था कि यहाँ पे जिसके पास कविता है उसको राज्य की कोई आवश्यकता नहीं है, ये राजा बोलता है. तो आप सोचिए कविता का कितना कितना महत्व है.